कोणी येऊन असं विचारलं की तुझा फेवरेट क्रिकेट प्लेअर कोणता, तर आपण लगेच 4-5 क्रिकेट प्लेअरचे नावं सांगून देऊ. पण त्याच जागी कोणी आपल्याला हा प्रश्न विचारला की Skating मध्ये तुमचा आवडता प्लेअर कोणता, तर आपल्याला एकसुद्धा नाव आठवणार नाही. का? कारण आपल्याला माहितीच नाही आहे ना की Skating मध्ये कोण आहे प्लेअर, कोण नॅशनल खेळले, कोण इंटरनॅशनल खेळले. तर Skating हा लोकांपर्यंत पोहोचतच नाही पहिली गोष्ट.
ही आहे मराठवाड्यातील आंतरराष्ट्रीय रोलर skating प्लेयर पूजा आंबे.
मी लहानपणापासूनच Skating करते. म्हणजे जेव्हा मी 3 वर्षाची होते, जेव्हा मी चालायला शिकले तेव्हापासूनच मी Skating प्रवास माझा सुरू केलेला आहे. आणि आता मी BCom graduate आहे आणि एक प्रोफेशनल Skating कोचसुद्धा आहे. कारण की माझे बाबा भिकन आंबे सर हे स्वतः Skating कोच आहे आणि मराठवाड्यात Skating माझ्या बाबांनीच इंट्रोड्यूस केलं. जेव्हा मी 3-4 महिन्याची होती तेव्हापासूनच मी ट्रॅकवर यायला सुरुवात केली. म्हणजे माझे बाबा मला ट्रॅकवर घेऊन यायचे. शूजच्या आधी माझ्या पायात Skating होती आणि तेव्हापासूनच मी Skating स्टार्ट केलेली आहे. DSOचे पण आणि जे आपले फेडरेशनचे असतात ते मी खूप सारे नॅशनल्स खेळलेले आहे. CBSEमध्ये मला एक सिल्वर मेडल आहे आणि मी इंटरनॅशनलला सुद्धा गेली आहे, जी थायलंडला झाली होती 2016मध्ये आणि 2018मध्ये दुबई इथे इंटरनॅशनल झाली होती, त्यामध्ये सुद्धा मी सहभागी होते आणि जिंकलेसुद्धा होते. मला एक गोल्ड आणि एक सिल्वर मेडल आहे.
वयाच्या तिसऱ्या वर्षापासून Skating ला सुरुवात करणारी पूजा आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळते आणि आता कित्येक मुलांना Skating शिकवते. या तिच्या प्रवासात तिच्यासोबत खंबीरपणे उभे असलेले भिकन आंबे यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
त्यांचा स्वभाव असा की ते नेहमी स्ट्रिक्टमध्ये असतात, तर जेव्हा त्यांच्याशी फॉर्मली बोलायचं असतं तेव्हा आम्ही सरच म्हणू शकतो. बऱ्याच वेळेस आम्ही Skating ग्राउंडवरती जेव्हा त्यांना पप्पा म्हटलो तेव्हा ते म्हटले पप्पा नाही, इथे मी सर. तर ते खूप स्ट्रिक्ट होते आणि त्यांच्यामुळेच आज जे आपण कॉम्पिटिशन्समध्ये आम्ही जिंकलेलो आहे ते फक्त त्यांच्यामुळे जिंकलो आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात राहणारी पूजा ही आंतरराष्ट्रीय Skating प्लेयर आहे, पण गेल्या 3 वर्षांपासून ती कोणत्याही स्पर्धेत भाग घेऊ शकली नाहीये. त्याचं कारणही तिने सांगितलं.
ज्या DSO गव्हर्नमेंटच्या स्पर्धा होतात त्याच्यात 3 एज ग्रुप असतात, एक अंडर 11, अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 हे असे 4 एज ग्रुप असतात आणि 12वीपर्यंत आपण DSO खेळू शकतो. आणि त्याच्यानंतर असतात युनिव्हर्सिटी गेम. तर आपली जी बामू युनिव्हर्सिटीमध्ये आहे ह्यामध्ये सुद्धा Skating नाही आहे. तर first year, second year, third year ह्या तिन्ही वर्ष मी Skating नाही करू शकले. गव्हर्मेंट एकसुद्धा स्पर्धा नाही खेळू शकले, कारण आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये Skating हा गेमच नाही आहे. तर ह्या अशा प्रॉब्लेम्स येतात Skating करताना काही. आणि एशियन्सचे वगैरे जेव्हा सिलेक्शन्स होतात तेव्हा आम्हाला कळतसुद्धा नाही की केव्हा ती न्यूज येते आणि ती चालल्या पण जाते. तर बऱ्याच कॉम्पिटिशन्सबद्दल कळत नाही.
क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी हे भारतातील प्रसिद्ध खेळ आहेत. ह्या आणि अशा काही ठराविक खेळांची भारतात प्रचंड क्रेज आहे. पण असे अनेक खेळ आहेत जे दुर्लक्षित असतात. असाच एक खेळ म्हणजे रोलर Skating.
Roller skating हा गेम ऑलिम्पिक्समध्ये नाही आहे, पण एशियन्समध्ये आहे. तर ऑलिम्पिक्समध्ये आम्हीसुद्धा जाऊ शकतो आणि आम्हीसुद्धा भारताचं नाव उंच करू शकतो. पण ऑलिम्पिक्समध्ये जो आपला आईस Skating नावाचा गेम आहे तो आहे आणि इकडे आपल्याला आईस Skating रिंक अवेलेबलच नाही आहे इंडियामध्ये, तर आपल्या इथनं कोणी जातच नाही. आणि सायकलिंगचा पण जर आपण विषय काढला तर ह्यावेळेस ऑलिम्पिक झाल्या त्यामध्ये इंडियाचा एकसुद्धा प्लेअर नव्हता सायकलिंगमध्ये सुद्धा.
यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतातून 117 खेळाडूंचा समावेश असलेला भारतीय संघ 6 पदकांसह परतला. याच पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये 4 Skating मेडल इव्हेंट होते, ज्यात 23 देशातील 88 स्केटबोर्ड्स सहभागी झाले होते, पण त्यात भारतातील एकही स्केटबोर्ड खेळाडू नव्हता.
Skating खरंच याला ट्रॅकची सुद्धा गरज आहे आणि करेक्ट इन्फ्रास्ट्रक्चरची सुद्धा गरज आहे. गव्हर्मेंटचा सपोर्ट आहे. पुण्या, मुंबई ज्या मेट्रोपॉलिटन सिटी आहे तिथे करते आहे गव्हर्मेंट स्केटिंगसाठी, पण बाकीच्यांचं काय, जसं की सांगली झालं, औरंगाबाद झालं, जालना झालं, ह्या ठिकाणी एकसुद्धा रिंक अवेलेबल नाही. मराठवाड्यात जर खरंच बघितलं तर 1-2 रिंक सोडून तुम्हाला चांगली रिंक शक्यतो भेटणारसुद्धा नाही. मग मुलं Skating कुठे करतील? आणि हे मुलं नॅशनलला मग मॅडल मिळत नाही, तर आपण म्हणतो मराठवाड्यातून मॅडल का येत नाही. DSOला सुद्धा खूप कमी मॅडल आहेत मराठवाड्यातून. मला हे सांगताना खूप वाईट वाटतं. पण पुणे, मुंबई ह्या ठिकाणवरूनच मॅडल का भेटतात? कारण त्यांना तिथे तसा ट्रॅक अवेलेबल आहे. स्केटिंगसाठी बँड ट्रॅक आपल्याला लागतो आणि बँड ट्रॅक आपल्याकडे अवेलेबल नाही आहे इथे. तर मुलं कुठे प्रॅक्टिस करतील, काय करतील? मुलं अपडाऊन करतात, पुण्या मुंबईला जाऊन 10 दिवस आधी राहून तिथे प्रॅक्टिस करतात आणि तेव्हा कुठे मॅडल भेटतं आपल्याला, किंवा शक्यता खूप कमी असते, कारण त्यांचा दररोजचं होम ट्रॅक ते आहे आणि आपण तिथे पाहुण्यांसारखं जाऊन 10 दिवस करतोय, तर खूप फरक पडतो. तर जो प्रोफेशनल स्केटर आहे तो एका टाईमनंतर ॲज अ कोच होऊनच जातो. कोच का व्हावं लागतं? कारण जसं क्रिकेटर रिटायर होतो ॲज अ क्रिकेटर म्हणूनच, तो कोच होत नाही. पण Skating मध्ये कसं आहे की कोच व्हावं लागतं. का? कारण की आयुष्यभर आपण फक्त Skating ह्या स्पोर्टवरती अवलंबून नाही राहू शकत. जसं आपले नॅशनल झाले, इंटरनॅशनल झाले, तर पुढे काय? जसं बाकी स्पोर्ट्सला आहे की मी ऑलिम्पिक खेळेल, मी ह्या गेम्स खेळेल, ते गेम्स खेळेल, पण त्यांना फायनान्शियली घरून खूप सपोर्ट आहे. आता जे इंडिया टीममध्ये आहे, मोस्ट जे लोकं आहेत ते सगळे करोडपती लोक आहेत, म्हणजे त्यांचे स्वतःचे बँड ट्रॅक्स आहेत, तेव्हा ते कुठे Skating लाईफ टाईम हा ॲज अ स्केटर म्हणून परस्यू करतायत. पण जर आपल्याला ॲज अ Skating म्हणून life time as a skater म्हणून राहायचं आहे, तर आपल्याला बॅक सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि तो गव्हर्मेंट बनवू शकतं का आपल्याला बॅक सपोर्ट म्हणून? आयुष्यभर जर आपण स्पर्धा खेळल्या वेगवेगळ्या आणि आपलं नाव केलं तर ॲज अ स्केटर म्हणून आपण करू शकतो का? तर हा खूप मोठा प्रश्न आहे.
फक्त पूजा नाही तर भारतामध्ये अनेक उत्तम रोलर Skating खेळाडू आहेत, पण सरावासाठी Skating चं ग्राउंड उपलब्ध नसल्यानं आणि सरकारकडून पुरेशी मदत मिळत नसल्यानं अनेक चांगले खेळाडू नावारूपास येण्यापासून वंचित राहत आहेत.